सध्या महालक्ष्मी रेसकोर्स मध्ये बीएमसी आणि राज्य सरकार यांनी एक डेव्हलपमेंट प्लॅन प्रपोज केला आहे. हा development plan R W I T C म्हणजे Royal Western Turf Club of India ह्यांच्या सोबत करण्यात आला आहे. आणि डिसेंबरमध्ये वर्षा बंगल्यामध्ये एक मीटिंग झाली होती, जिथे मुख्यमंत्री, आर डब्ल्यू I T सीचे मेंबर्स आणि इक्बाल सिंग चहल जे मुंबई म्युनिसिपल आयुक्त आहेत ते होते. आणि तिथून हा पूर्ण एक वाद सुरू झाला आहे. त्यामध्ये आता रेसकोर्स याची लीज संपलेली आहे. ही रेसकोर्सची लीज जर रिन्यू करावी असेल तर ह्या पूर्ण दोनशे अकरा एकरचा जो लँड आहे त्यामधनं एकशे वीस एकर बीएमसीने लँड मागितला आहे आणि त्या त्याला सोडून जे नब्बे एकर आहे ते R W I T C यांना द्यायला ते तयार आहेत. पण हे पूर्ण आपण म्हणू शकतो की जे इश्यूज आता आहेत त्यामध्ये काय प्रॉब्लेम्स निर्माण झालेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. इक्बाल सिंग चहल यांनी R W I T C members यांच्यासोबत एक ओपन हाऊस मीटिंग घेतली. ती ओपन हाऊस मीटिंग म्हणजे जे काही मिनिट्स ऑफ the meeting होते जेव्हा वर्षा बंगल्यावर हा पूर्ण डिसिजन झाला डेव्हलपमेंटचा, त्याबद्दल जर काही क्लॅरिफिकेशन किंवा क्वेरीज लोकांना असतील तर ते क्लॅरिफाय करण्यासाठी. तर त्या ओपन हाऊस मीटिंगमध्ये इक्बाल सिंग चहल यांनी सांगितलं की हा पूर्ण जो एरिया आहे एकशे वीस एकर ते घेत आहेत, त्यामधनं सत्तर एकर जो आहे तो रेसिंग लँड आहे आणि जो जिथे घोडसवारी होत असतात तर तो रेसिंग लँडमध्ये एक ग्रीन एरिया, गार्डन किंवा थीम पार्क हा कन्स्ट्रक्ट करण्याचा प्लॅन बीएमसीनी सांगितला आहे. आता लोकांचा जे R W I T C member आहेत त्यांचं असं म्हणणं होता की रेसिंगसाठी लोक येतात ते स्टँडमध्ये बसून, जेव्हा तुम्ही एखाद्या स्टँडमध्ये बसतात तिथून पूर्ण रेसकोर्स दिसायला पाहिजे. जर मध्ये असा गार्डन आला तर तो व्ह्युइंगमध्ये प्रॉब्लेम होईल. तर इक्बाल सिंग चहल यांनी सांगितलं आहे की जे सरफेस आहे रेसकोर्सचा त्याचा आठ फीट खाली हे जे गार्डन आहे किंवा रिक्रिएशनल थीम पार्क आहे तो होणार आहे. त्याला जोडूनच जे आपण म्हणू शकतो जे घोडे इथे रेसकोर्समध्ये आहेत त्यांचा जे राहण्याची व्यवस्था आहे त्यासाठी शंभर कोटी रुपये बीएमसी देणार होती आणि ते रिडेव्हलपमेंट करणार होते. पण त्यासाठीही आर डब्ल्यू I T C मेंबर्सनी oppose केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की आता जे अवेलेबल आहेत तो स्टेबल प्रॉपर आहे, बरोबर आहे आणि पूर्ण रिडेव्हलपमेंट करण्याची गरज नाहीये. पण कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की जे राज्य सरकार आहे तो हा पूर्ण जो लँड आहे तो घेऊन त्यावर एक आपण म्हणू शकतो गार्डन करण्यात एक कन्व्हिन्सिंग त्यांची एक आपण म्हणू शकतो की योजना जो आहे तो तयार आहे आणि ते R W I T C मेंबर्सला convince करण्याचा प्रयत्न करतायत. एक extra ordinary general body meeting हे तीस जानेवारीला बोलवण्यात आली आहे, जेव्हा आपण म्हणू शकतो की जवळपास दोन हजार आर डब्ल्यू I T सीचे मेंबर्स आहेत. त्या मेंबर्समधनं जर जे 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 काही लोक वोटिंग करण्यात असा करण्यात असेल ते तीस जानेवारीमध्ये जे more than fifty percent vote जर ह्या पूर्ण प्रपोजलला मिळाला तर हा प्रपोजल पास होणार आहे. यामध्ये R W I T C मेंबर्सनी असंही सांगितलं आहे की जर संध्याकाळी तुम्ही इथे आला तर हे पण फक्त रेस कोर्स नाही आहे, तर इथे खूप काही गोष्ट होत आहेत. इथे लोक वॉक करण्यासाठी येत आहेत, डॉग वॉकिंग इथे होत आहेत आणि हे ऍक्सेसेबल टू पब्लिक आहे. पूर्ण एक ग्रीन एरिया आहे. त्या ग्रीन एरियामध्ये M H S riders club आहे, म्हणजे हा एक प्रायव्हेट क्लब आहे जिथे पोलो आणि अशी जी स्पोर्ट्स आहे त्याची शिकवण जी आहे ते तरुणांना देण्यात येत आहे. आणि या ए आर सी म्हणजे एम एच एस रायडर्स क्लबमधनं जे लोक आहेत ते एशियन गेम्स पर्यंत जाऊन गोल्ड आणलेलं आहे, त्यांनी अशी ही माहिती आपल्याला देण्यात आली आहे. तर खूप काही गोष्टी रेसकोर्सच्या लँडवर होत आहे. तर ह्या ह्या डेव्हलपमेंटची गरज कशाला? कारण इक्बाल सिंग चहल यांनी आश्वासन दिलं आहे की कुठलाही खाजगी बिल्डराला ही जागा देणार नाही. जे हटमेंट्स आहेत त्यांना एस आर ए स्कीम मधनं शिफ्ट करण्यात येणार आहे, पण कुठेही या पूर्ण जे रेसकोर्सचं ग्राउंड आहे तिथे बिल्डिंग स्ट्रक्चर उभारण्यात येणार नाहीये. कुठे ना कुठे फक्त R W I T C आपण म्हणू शकतो त्यांच्यावर अशा प्रेशर दिसत आहेत, कारण ही खूप वर्ष झाले आहेत की आर डब्ल्यू I T सीची जी लीज आहे ते लीज एक्सपायर झालेली आहे आणि तीस वर्षासाठी जर ही लीज रिन्यू करायची असेल तर असा प्रपोजल आहे स्टेट गव्हर्नमेंटचा की ही डेव्हलपमेंट प्लॅनला जी R W I T C members आहेत त्यांना एक्स्ट्रा एक्स्ट्रा ऑर्डिनरी जी जनरल मीटिंग आहे त्यामध्ये अप्रुव्हल द्यावा लागेल. तो नाही झाला तर आपण म्हणू शकतो की त्यांची लीज रिन्युअलमध्ये प्रॉब्लेम येऊ शकते. त्या मीटिंगमध्ये जे वर्षावर झालं होतं त्यावर काही मेंबरशिपसाठी ही अट ठेवण्यात आली आहे. म्हणजे पन्नास लोक जे आहेत ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे नेमणूक करू शकतात त्यांची आर डब्ल्यू I T सीच्या लाईफ मेंबरसाठी. त्याला जोडून मुंबईचे जे म्युन्सिपल आयुक्त आहेत तेही लाईफ मेंबर राहणार आहेत या क्लबमध्ये. आणि दरवर्षी ती तीन मेंबर्स जे आहेत ते आपण नॉमिनेट करण्यात आला आहे. मुख्यमंत्री हे तीन दरवर्षी तीन लाईफ मेंबर देणार आहेत. अशी एक आपण म्हणू शकतो की जे व्यवस्था आहेत ह्या पूर्ण मिनिट्सद्वारे केली गेलेली आहेत. तर जे ऍक्टिव्हिस्ट आहेत, इथे जवळपास राहणारे लोक आहेत जे आर डब्ल्यू I T सीचे मेंबर्स नाही आहेत, त्यांचा असा प्रश्न आहे की हे पूर्ण डेव्हलपमेंट प्लॅन नाही तर डील आहे. या डीलमध्ये आर डब्ल्यू I T सीवर प्रेशर टाकण्यात येत आहे की लीज रिन्यू जर केली नाही तर आपण म्हणू शकतो की हे पूर्ण डेव्हलपमेंट प्लॅन ऍक्सेप्ट करावा लागेल, तरीच ही जी लीज आहे तीस वर्षाची ते रिन्यू होणार आहेत. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री हे पन्नास लोकांना नॉमिनेट करणार लाईफ मेंबरशिपसाठी, तर अशी अट कशी ठेवू शकतात? तर हे सगळं विषय सुरू असतानाच दोन पेटिशन बॉम्बे हायकोर्टमध्ये दायर झालेली आहेत. त्यामधनं एक पेटिशनमध्ये सुनावणी झाल्यानंतर पुढची जी डेट आहे त्या डेटपर्यंत काहीही पुढे जाऊ नका असा कोर्टने म्हटलं आहे. तर इथे राहणारे जे लोक आहेत त्यांचाही खूप इथे विरोध आहे की जशी ही ओपन स्पेस रेसकोर्सची आहे तशीच राहिली पाहिजे. एक आयडियल ओपन स्पेस आहे, इतकी ग्रीन किंवा ओपन स्पेस मुंबईमध्ये कुठेही बघायला मिळणार नाहीये. आणि जर लोकांसाठीही काही बीएमसीला किंवा राज्य सरकारला करायचं आहे तर ही जी स्पेस आहे ते स्पेस तशीच राहू द्या किंवा या स्पेसवर जे काही डेव्हलपमेंट करायचे आहेत ते R W I T C त्यांच्या खिशातून त्याच्या पैशातून करू शकते, त्यासाठी पजेशन घ्यायची गरज नाहीये. तर अशी ही आपण म्हणू शकतो की सजेशन जे आहेत ते लोकांनी व्यक्त केले. तर कुठे ना कुठे हे पूर्ण पार्श्वभूमी जर आपण बघितली तर हा एक मुद्दा कॉन्ट्रोवर्शियल होणार आहे. कारण डिसेंबरमध्ये एक वर्षामध्ये मीटिंग झाली, त्यानंतर एक डेव्हलपमेंट प्लॅन समोर आला, त्या प्लॅनला आता विरोध होत आहेत. R W I T C members बहुतेक या पूर्ण प्लॅनला more than fifty percent vote करून पास करणार आहेत, पण लोकांचा तरीही विरोध असणार आहेत, लोक कोर्टमध्ये जाणार आहे. आणि प्रश्न असा उपस्थित होत आहे की जर मेंटेन्ड हे ही लँड असली आणि लोकांना हे पूर्णपणे ओपन ही लँड आहे तर ही लँड बीएमसी किंवा स्टेट गव्हर्नमेंट घेण्याचा प्रयत्न का करतायत? तर हे एक विषय आपण म्हणू शकतो की राजकीय विषय ही झालेला आहे. aaditya thackeray यांनी वारंवार या मुद्द्यावर आपण म्हणू शकतो की जे प्रश्न आहेत ते उपस्थित केले आहेत, त्यांचा आरोप राहिला आहे की प्रायव्हेट बिल्डर्स यांना ही लँड देण्यात येणार आहे, प्रायव्हेट बिल्डर्स जे आहेत ते सरकारकडनं मिळून हे पूर्ण डीलिंग करतायत, ही अशी आशंका लोकांच्या मनात यायला सुरू झाल्या आहेत. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे लोकांचा की मुंबईची जर एअर क्वालिटी आपण बघितली तर तो एअर क्वालिटी घसरत चाललेली आहे, त्यामुळे जास्त कन्स्ट्रक्शन ना करता रेसकोर्स जसा आहे तसा राहू दिला तर बरा होईल. कॅमेरा पर्सन वैभव कनगुटकर सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.